नमस्कार मंडळी, वर्षा घुगे किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण लसूणी कढी करत आहोत. त्यासाठी आपल्याला इथे भरपूर सारा लसूण घ्यायचा आहे. त्यानंतर 7 ते 8 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे आणि आपल्याला एक छोटासा आल्याचा तुकडा पण ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि एक चम्मच जिरं घालायचं आहे. आणि इथे मी मीठ घातलं नव्हतं, त्यामुळे मीठ पण ह्याच्यातच घालून घ्या. आता हे आपल्याला सर्व मिक्सरमधनं फिरून घ्यायचं आहे. एक बारीक दरदरी पेस्ट करायची, खूप बारीक करायचं नाही आहे. ह्याप्रमाणे हे बघू शकता. आता मी मीठ घातलं नव्हतं म्हणून ह्याच्यामध्ये थोडंसं मी मीठ घातलं आहे. आता हे सर्व मी मिक्स करून घेते आणि आपल्याला याप्रमाणे ही पेस्ट एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. हे बघू शकता, याप्रमाणे आपण ही पेस्ट बनवलेली आहे. आता ही पेस्ट काढली की आपण ह्याच्यामध्येच आपल्याला जेवढं काही दही किंवा ताक घ्यायचं आहे ते आपण ह्याच्यामध्ये त्यातलं अर्ध ह्याच्यामध्ये घालणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपण जे बेसन पीठ याच्यामध्ये ॲड करतो ते व्यवस्थित होईल. जर व्यवस्थित झालं नाही तर कढी फुटते, त्यामुळे आपल्याला बेसन पीठ व्यवस्थित ॲड होण्यासाठी आपण ह्याला 2 मिनटं मिक्सरमधनं फिरवणार आहोत. त्यासाठी मी इथे 4 चम्मच बेसन घेतलं आहे. तुम्ही बेसन कमी जास्त करू शकता. आता आपल्याला हे सर्व एक 2-3 मिनटं चालू बंद चालू बंद करून फिरून घ्यायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित या ताकामध्ये मिक्स होईल. अशा पद्धतीने जर तुम्ही कढी बनवली तर कधीच कढी फुटत नाही. आता आपल्याला जेवढं हवं होतं तेवढं मी ह्याच्यामध्ये ताक पण ॲड केलं आणि सर्व आता हे मिक्स करून घेते. आता दुसऱ्या बाजूला आपल्याला कढई घ्यायची आहे, त्यामध्ये 2 चम्मच किंवा 2 पळ्या मी तेल घातलं आहे. त्यानंतर थोडंसं जिरं, थोडीशी मोहरी घालायची आहे. छान तडकली की त्यामध्ये आपण कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्ता एक छान व्यवस्थित फ्राय झाला की आपल्याला ह्याच्यामध्ये जी आपण हिरव्या मिरचीची पेस्ट बनवून घेतली होती ती ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि एक साधारण 2 ते 3 मिनटं आपल्याला हे तेलात व्यवस्थित फ्राय करायचे, जेणेकरून ते खाताना अगदी मस्त आणि छान लागेल. बघू शकता, म्हणजे त्याच्यातला कच्चेपणा हा निघून जाईल. याप्रमाणे आपण हे 2 मिनटं फ्राय झालं की याच्यामध्ये आपण थोडीशी हळद घालणार आहोत. हळद तुम्ही तुमच्या आवडीनं घाला, एखाद्याला हळद आवडत नसेल तर तुम्ही स्किप केली तरी चालू शकते, पण कढीमध्ये मला हळद आवडते म्हणून ह्यामध्ये मी हळद घातलेली आहे. आता आपल्याला हे सर्व मिक्स करायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं झाली की आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण कढीचं बॅटर बनवलं ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे. हे बघू शकता याप्रमाणे. आता हे लगेच आपल्याला फिरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, कारण कढी घट्ट झालेली आहे. आता आपल्याला ही कढी घट्ट नको आहे, त्यामुळे त्याच भांड्यामध्ये मी एक अर्धा ग्लास पाणी घालून हे कढीमध्ये पाणी ॲड केलेलं आहे. हे बघू शकता, छान अशी कढी झालेली आहे, मस्त टेस्टी होते. तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. हे बघू शकता, आपली कढी कुठेही फुटलेली नाही आहे आणि किती मस्त अशी झालेली आहे.